नमस्कार, खबर जनता तकमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
पतीने केली पत्नीची हत्या. अमरावतीच्या भोवते कॉलनीमध्ये घडली घटना. फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या भोवते लेआउटमध्ये बुधवारी रात्री पतीने पत्नीला संपवण्याची घटना गुरुवारी उघडकीस आली. मृतक महिला बुधवारी कुठे निघून गेली अशी मिसिंग तक्रार महिलेच्या आईने दिली. गुरुवारी शोध घेतला पण दिसली नाही. दिसेल कशी, तिची नवऱ्याने गळ्यावर धारदार शस्त्राने हत्या केली होती. पोलिसांना घटनेची माहिती मिळताच मोठा पोलिसांचा ताफा भोवतेनगरमध्ये पोहोचला. बाहेरून दार लावून घेऊन खुनी पती फरार झाला. बुधवारी रात्री अंदाजे 10 ते 11च्या दरम्यान दोघात वाद झाला व त्याचे रूपांतर हत्यामध्ये झाले. पत्नीची हत्या करून पतीने तिची ॲक्टिवा गाडी काढली व रेल्वे स्टेशनमध्ये नेऊन ठेवली. त्यात तिचा मोबाईल होता व तो मोबाईल वाजत होता. त्यावरून पोलिसांना लोकेशन कळले. लगेच गाडीचा शोध घेत पोलिसांनी घर गाठले व प्रकरणाचा शोध लागला. आरोपी अक्षय लाडे, वय 31, भोवते लेआउट हा फरार झाला. पोलिसांनी लगेच घटनेची दखल घेत घटनास्थळी येऊन आरोपीचा शोध घेणे सुरू केले. घटनास्थळी लोकांची मात्र मोठी भाऊ गर्दी झाली. हत्येचे कारण अजून स्पष्ट झाले नाही. बातमी लिहेपर्यंत गुन्हासुद्धा दाखल व्हायचा होता.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.